थेट जाणार आहोत Sambhajinagar मध्ये. परीक्षा केंद्रावर सध्या विद्यार्थ्यांचा गोंधळ सुरू आहे. आपल्याला माहिती आहे, पुण्यात सारथी Barty महाज्योतीच्या परीक्षेचा पेपर फुटल्याची बातमी समोर आलेली होती. Sambhajinagar मध्ये आता विद्यार्थी गोंधळ घालतायत. देवगिरी महाविद्यालयावरचा हा सगळा प्रकार आहे, पण अगदी काही क्षणापूर्वीच तिथल्या प्रतिनिधींशी संवाद साधलेला होता. पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत जोडले गेलेत. विशाल, काय आहे या सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं?
इथे मोठा गोंधळ सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. देवगिरी महाविद्यालयामध्ये ही सगळी परीक्षा होती आणि हे सगळे विद्यार्थी हातात पेपर घेऊन आहे. त्यांचं म्हणणं आहे पेपरला सील नव्हता, पुन्हा एकदा गैरप्रकार झालेला आहे आणि असल्या परीक्षा घेताच कशाला असं त्यांचं म्हणणं आहे. काय काय झालं मित्र सांग,
परीक्षेमध्ये आम्ही ज्यावेळेस हॉलमध्ये गेलो त्यावेळेस आम्हाला सील पॅक होते, परंतु हे पूर्ण पेपर झेरॉक्स त्या ठिकाणी आम्हाला दिसले आणि पूर्णपणे आम्ही सर्व परीक्षक विद्यार्थी या परीक्षेवर परत एकदा बहिष्कार टाकत आहोत. आणि हे परीक्षा देत असताना आम्हाला असं जाणवलं की मोठ्या प्रमाणामध्ये पुणे विद्यापीठाची दुसऱ्यांदा चूक आहे. यानंतर कोणताही विद्यार्थी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
परीक्षा देणार नाही, कारण प्रत्येक वेळेस आम्ही 2-2 हजार रुपये खर्च करून।
काय म्हणणं आहे सांग मित्र.
खेळ बंद झाला पाहिजे.
मुळात सगळ्यात आधी काय सर, जेव्हा विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी येतो तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेची प्रत ही एकाच प्रकारची असली पाहिजे असा नियम आहे. काही विद्यार्थ्यांना सील भेटले आणि आता माझा एक्झाम पेपर पाहू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये झेरॉक्स कॉपी आलेली आहे आणि यांनी आज घेतानाही काही ह्याच्यावरती साईन घेतलेल्या आहेत, काही ह्याच्यावरती साईन घेतलेल्या नाहीत. जेव्हा आपण पेपरचं कव्हर फोडतो तेव्हा विद्यार्थ्यांच्या साईन घेणं हे अनिवार्य आहे, त्याच्यावरती सील असणं अनिवार्य आहे. पण आजच्या पेपरमध्ये हा गोंधळ दिसून येते. याच्यामध्ये पुणे विद्यापीठाचं सारथी भारती आणि महाज्योतीचं मोठं रॅकेट असण्याची विद्यार्थ्यांची एक भावना आहे, कारण की दरवेळेस हा मोठा गोंधळ.
ठीक आहे, काय म्हणणार सांग
किती वेळेस परीक्षा घेणार? शासनानं जाणून बुजून किती वेळेस परीक्षा घेऊन विद्यार्थ्याला वेड्यात करण्यापेक्षा इथून परीक्षेचा खेळ बंद करून सर्वांना सरसकट फेलोशिप दिलीच पाहिजे, ही आमची सर.
ताई, ताई काय सांगाल, काय म्हणणं आहे तुमचं?
सर, जाणून बुजून हे विद्यार्थ्यांचे खेळत आहेत. मला म्हणायचं आहे की जे आमची सरसकटची मागणी होती ते सरकारनं मान्य करावी. असं जर पेपर जर तुम्ही ठेवत असाल तर आम्ही विद्यार्थी देणार नाही. हे दोन वेळेस झालेले आहे. आम्ही आल्याच्या नंतर हे पेपर फुटीचा प्रकार, यापुढून कोणताही विद्यार्थी परीक्षा देणार नाही, यापुढे येणार नाही.
विद्यार्थी इथं जमलेले आहे, विद्यार्थी इथे ऑफिसमध्ये सुद्धा घुसलेले आहे आणि प्रशासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न करताय. ऑफिसमध्ये विद्यार्थ्यांचा घुसण्याचा प्रयत्न सुरू आहे, प्रशासनाविरोधात घोषणाबाजी सुरू आहे. काही विद्यार्थी प्रश्न विचारायला गेले, जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मी मागे तुम्हाला गर्दी दाखवतोय की अशा पद्धतीनं गर्दी सुद्धा विद्यार्थ्यांची जमली आहे. विद्यार्थ्यांची प्रचंड घोषणाबाजी सुरू आहे, प्रचंड गोंधळ सुरू आहे. एक्झाम घेऊच नका, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळू नका. पोलीस या ठिकाणी आता दाखल झालेले आहे, आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करताय, विद्यार्थ्यांना समजावण्याचा प्रयत्न करताय, मात्र विद्यार्थी चांगले संतप्त आहे. देवगिरी महाविद्यालयाच्या ऑफिसमध्ये घुसण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. परीक्षा रद्द करा अशी त्यांची मागणी.
आता विद्यार्थ्यांनी गोंधळ केलाय. पोलीस विद्यार्थ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करताय, मात्र विद्यार्थी आता इथं ऐकायला तयार नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांचं सुद्धा विद्यार्थी ऐकायला तयार नाही. मित्रा, काय म्हणणं आहे तुमचं, काय म्हणणं आहे?
माझं हे म्हणणं आहे सर, हा पेपर यांनी दुसऱ्यांदा घेतलेला आहे. दुसऱ्यांदा पेपर घेऊन सुद्धा आम्हाला डायरेक्ट परीक्षा हॉलमध्ये अर्ध्या विद्यार्थ्यांना सील पेपर आला, अर्ध्या विद्यार्थ्यांना विदाऊट सील पेपर आलेला. त्यामुळे हा पेपर यांनी कॉलेजला इथं कॉलेजमध्ये झेरॉक्स करून पेपर दिलेला. याचा अर्थ हा पेपर इथं कॉलेजमध्ये फुटलेला.
आपण बघतोय हे सगळे विद्यार्थी इथं घोषणाबाजी करताय. पोलीस विद्यार्थ्यांना ऑफिसच्या बाहेर काढताय, दूर करण्याचा प्रयत्न करताय. ही चूक इथल्या महाविद्यालयाची नाही असं सांगण्याचा प्रयत्न करताय, मात्र विद्यार्थी संतप्त आहे, ऐकायला तयार नाही. पुन्हा परीक्षा घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. गेल्या वेळेस ही परीक्षा रद्द झाली होती, आता पुन्हा या परीक्षेमध्ये गोंधळ झालेला आहे आणि आताही ही परीक्षा रद्द करा अशा पद्धतीची ही मागणी सगळे विद्यार्थी करताय आणि यासाठी जोरदार घोषणाबाजी Sambhajinagar च्या देवगिरी महाविद्यालयात सुरू आहे. श्रुती.
नक्कीच ही थेट थेट दृश्य जी आहेत ती Sambhajinagar मधली आहेत, देवगिरी महाविद्यालयाच्या बाहेरची आहेत. शेकडोंच्या संख्येनं आलेले हे विद्यार्थी आहेत. सारथी Barty महाज्योतीसाठीचा आज फेलोशिपचा पेपर होता, मात्र याही वेळेला पेपर फुटलेला आहे आणि त्यामुळेच जसे हे विद्यार्थी परीक्षा केंद्रात आतमध्ये वर्गात गेले त्यांना जसं हे लक्षात आलं की इथे झेरॉक्स पेपर आपल्याला दिलेला आहे, सील कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी नाहीये, तसेच हे विद्यार्थी लगोलग बाहेर आलेले आहेत. पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भातले अपडेट्स विशाल घेत राहणार आहोतच, मात्र आत्ता थेट जातोय नागपुरात. आपले प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत जोडले गेलेत. अमर, Sambhajinagar मध्ये मोठा गोंधळ, सारथी Barty महाज्योतीच्या विद्यार्थ्यांचा, कारण पेपर फुटल्याची त्यांना शंका आहे. दुसरीकडे PhDच्या फेलोशिपमध्ये सुद्धा असाच काहीसा गोंधळ झाला होता. काय या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे?
अगदी बरोबर आहे. आपण आता नागपुरातल्याच केंद्रावर आहे आणि हे सगळे फेलोशिपचे जे विद्यार्थी आहेत ते इथे पोहोचलेले आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. खरं तर तुम्ही मोठ्या अपेक्षेने आले होते, पण इथे काय वास्तव दिसलं आणि कोणकोणते परीक्षा होत्या आज केंद्रावर आहे?
आज सारथी, Barty आणि महाज्योती मार्फत जे PhD विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनातर्फे फेलोशिप दिल्या जाते त्या संदर्भातली कॉमन एंट्रन्स टेस्ट होती. यापूर्वी 17 डिसेंबरला ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती, त्यानंतर ती रद्द केली, 24 डिसेंबरला ऑर्गनाईज केली, तो पेपर फुटला, त्यानंतर आज परत पेपर घेण्यात आला, परंतु दुर्दैवानं AB set वगळता CD paper जो होता तो सीलबंद नव्हता, त्यामुळे विद्यार्थ्यांनी बाहेर येऊन या पेपरवर बहिष्कार टाकला आहे.
अनेक विद्यार्थ्यांनी बहिष्कार टाकलाय. काही विद्यार्थी जे आहेत ते आपण बघू शकतो अगदी आपल्या लहानग्यांसोबत सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आज जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, अगदी तुम्ही लहानग्यांसोबत परीक्षा द्यायला इथे आले?
सर, आम्ही इथे येतोय पण आमची फॅमिली पण याच्यात सफर होते आणि बाळांचं पण हाल होते, त्यांना पण काही समजत नाहीये की काय करावं. असे कसलं सरकार आहे हे, हे काय करत आहे हे सरकार?
अजून एक कुटुंब आहे, एक ताई आलेली आहे परीक्षार्थी म्हणून आपण इथे पोहोचला आणि जेव्हा परीक्षा द्यायला येतात तेव्हा वेगळंच काही चित्र दिसतं. परीक्षा फुटल्याचा आक्षेप घेतो, सील नसलेले पेपर देण्यात आले. का एवढे हाल होतात, अगदी लहान मुलांना घेऊन पोहोचताय आपण इथे?
हो सर, पण आमच्या यामध्ये आमच्या मुलांचा काय दोष सर? नवरा मुलगा घेऊन 4 वाजतापासून घरून निघालेलो आहे सर. आम्ही अमरावतीवरून आलेलो आहे, ट्रेनने आलेलो आहे, झोपेतून मुलं अक्षरशः उठवून आणलेलं आहे सर आम्ही.
नक्कीच
तर आमच्या मुलांचा काय दोष?
नक्कीच नक्कीच
आणि ते
नक्कीच अमर, त्या सगळ्या परीक्षार्थींचे मुद्दे लक्षात आलेले आहेत.
खरं तर आपण बघू शकतो हे चित्र आहे अतिशय दुर्दैवी आहे.
आता या सगळ्यानंतर नेमकी काय प्रतिक्रिया या सगळ्या संदर्भात सरकारच्या कडून येते याकडे लक्ष असेल, कारण दुसऱ्यांदा हा असा प्रकार घडलेला आहे.
परीक्षार्थी मोठ्या